राजांनी एक किल्ला स्वराज्यामध्ये घ्यावा आणि ताई ही बातमी विजापूरच्या दरबारात कळावी. परत यवनानं म्हणावं, लहान मुलाच्या खेळाकडं मोठ्याने कशाला बघायचं, म्हणून दुर्लक्ष करावं. परत दुसरा किल्ला स्वराज्यामध्ये घ्यावा. असं करत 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 माझ्या छत्रपती शिवाजी राजांचं स्वराज्य वाढायला लागलं. आणि ते कशा रूपाने, आणि शाहिराची डफावरती थाप पडली आणि शाहीर गाऊ लागला. ओम नमो जय श्री जगदंबे. हार्मोनियम द्या. ओम नमो जय श्री जगदंबे, नमन तुझा आंबे करुणा प्रारंभे, डफावर थाप तुंतुन्या तान, डफावर थाप तुंतुन्या तान, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शिवप्रभूच गात गुणगान जे राहाजी. एक एक किल्ला स्वराज्यामध्ये यायला लागलेला आहे. राजांचं वय वाढायला लागलं. राजांनी रायरेश्वरावरती जाऊन त्या लिंगाला रक्ताचा अभिषेक करून माझ्या राजांनी शपथ घेतली, रायरेश्वर ठाई जा Pune. हे तुमच्यासाठी नाही, आता लहान मुलांसाठी. पोरांनो, याला दिमडी म्हणतात आणि ह्या भागाकडे खंजिरी म्हणतात. बरोबर आहे का माऊली? बरोबर आहे का? तर हे कसं वाजतं बघा, या वाद्याची लखप कशी आहे, ह्या लहान लहान मुलांना समजलं पाहिजे. बघा, आवडलं तर सर्वांनी टाळी वाजवायची. रायरेश्वर ठाई जाऊन शपथ घेऊन मावळा जमवून एक एक मावळा घेऊन सच्चा मोरक्या शहाजीचा बच्चा, म्हणे स्वराज्य श्रींची इच्छा हाजीर हाजी जी.
आणि असं स्वराज्य वाढायला लागलं. आणि हीच बातमी विजापूरच्या दरबारात कळाली. जी हुजूर. यवनानं त्या सैनिकानं सांगावा आदिलशहाला की शिवाजीनं तोही किल्ला घेतला. आदिलशहाने म्हणावा, अरे लहान मुलाच्या खेळाकडं मोठ्याने कशाला बघायचं, दुर्लक्ष करावं. परत दुसरा किल्ला स्वराज्यामध्ये यावा. असं करत करत राजांचं स्वराज्य वाढायला लागलं. अखेरीस मध्यभागी विडा ठेवला आणि गर्जना केली, अरे कोण लाएगा शिवाजी को, जिंदा या मुर्दा? है कोई बंदा? दरबार शांत झालेला आहे. कारण की दादा माहित होत शिवाजीला धरायला जायचं म्हणजे वरचं तिकीट काढायचं, परत यायची भानगड नाही. आदिलशहाने दरबारकरांचा झाडून अपमान केला. मेरे दरबार में एक ही बंदा नहीं हो सकता जो शिवाजी को लेकर मेरे सामने पेश कर दे. हे अपमानाचे बोल एकाच्या हृदयाला झोंबले आणि तो ताड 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 मध्यभागी चालत आला आणि गर्जना केली, अरे मैं लाऊंगा शिवाजी को जिंदा या मुर्दा. मैं लाऊंगा शिवाजी. कोण तो? ताई काय त्याचं नाव? सरदार अफजल खान. तो ह्या ताकदीचा होता. तांब्या धरला तर कानूला एखादी पहार धरली तर त्याचं गोल असं कड असं बलाढ्य ताकदीचा खान निघाला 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 निघाला. आणि इतक्यात आवडती म्हणजे ना आवडती बायको त्याच्या समोर आली आणि म्हणते की प्राणनाथ धनी, तुम्ही शिवाजीला धरायला जाऊ नका, यामध्ये मला धोका दिसायला लागलेला आहे. तर ताई जाता जाता सांगतो दादा, त्या अफजल खानाला बायका तरी किती होत्या? तर अफजल खानाला एकूण लग्नाच्या बायका चौसष्ट.
त्यातली साध्वी होती, पतिव्रता होती, ती म्हणते प्राणनाथ धणी तुम्ही शिवाजीला धरायला जाऊ नका, यामध्ये मला धोका दिसायला लागलेला आहे. खानाला अपमान वाटला की माझ्या बायकोने येऊन मला सांगावं. त्या बायकोच्या गळ्याला धरलं आणि नुसता दादा बोट पिळली. खानाच्या बायकोला कळलं सुद्धा नाही माझा जीव कवा निघून गेलाय ते. पर जाताना मागची चिंता नको म्हणून उरलेल्या ताई त्रेसष्ट बायका विहिरीत बुडवून बुडवून मारल्या. नुसता मुंडक्याला धरायचं, विहिरीत बुडवायचं आणि बाहेर काढायचं. हे माझ्या मी अंगच सांगत नाही, तुम्हाला जर का बघायचं असेल तर विजापूरला जाऊ शकता. आणि विजापुरामध्ये खून बावडी नावाची विहीर आहे आणि त्या विहिरीच्या भोवतीनं चौसष्ट बायकांची थडगी तुम्हाला आजही बघायला मिळते. यालाही न जुमानता खान निघाला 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 आणि खान काजीकडे गेला. मला माझ्या निघण्याची वेळ सांगा. काजीने म्हणावं, ए बेटा अफजल, तुझ्या नशिबाचा पत्ता माझ्या पंचांगामध्ये नाही. हा तिसरा अपमान. यालाही न जुमानता खान निघाला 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 निघाला. आणि तो कसा निघाला? अफजल होऊनी दंग, अफजल होऊनी दंग, बांधुनी चंग चढला मग रंग, बारा हजार घेऊन सैन्यात निवड कवीर मदत करण्यास निघाले शिवाजीला धरण्यास. जाताना स्मरण गुरुजीला प्रिय काजीला धरण्या शिवाजीला भराभरा सांगा वो वेळ कशी काय, म्हणून मी आलो धरावया पाय. काजी म्हणे दगा हाय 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 गिराजी. आणि अफजल खानाच्या वधासाठी जाण्यात माझ्या छत्रपती शिवाजी राजांची तयारी चालू झाली आणि माझ्या राजांनी पोशाख केला. तो कसा? माझ्या राजांनी पोशाख केला. अफजल खानाच्या वधासाठी जाण्यास एका गुप्त हत्याराची गरज होती.
खानाचा काटा काढावा तरी कसा? तलवार न्या, एखादी ढाल न्यावी नाही, एखादा पट्टा न्यावा तरीही नाही. माझ्या राजाने शिवनीतीचा वापर केला आणि वाघनख्या हाताला घातल्या. आणि तो वाघनख्या देणारा तरी कोण होता दादा? तर त्या सैनिकाचं नाव जलाले रुस्तम. ह्या माझ्या बांधवानं माझ्या राजांना वाघनख्या दिल्या आणि राजे निघाले निघाले आणि पोशाख केला तो कसा?
कसा कसा?
चिलकत चडगा अंगाला गा, चिलकत चडगा अंगाला, समशेर लावली कमऱ्याला, वाघनख्या घातल्या बोटाला, असतनी बिचवाला पविला, लाविली ढाल पाटीला, झिरटोप घातला डोक्याला, तंग विजार घातली पायाला, घेऊन जीवा माल्याला गा, घेऊन जीवा माल्याला. अशा थाटा माटत वीर चला भेटीला जी, अशा थाटा माटत वीर चला भेटीला हाजी. आणि अखेरीस राजांची आणि खानाची भेटीची जागा ठरली प्रतापगडाच्या पायथ्याशी. आणि खानाची आणि राजाची भेट झाली ती कशी म्हणाल? हे शिवराय जवळ जाऊ खेल में आग ही गया. खानाला आनंद झाला, पण राजे पण माझे कच्च्या गुरुचे चेले नव्हते. आणि ती भेट झाली शिवराय जवळ जाऊन, भेट ती कडकडून जाण, बगलेत धरून आमान दाबू लागला जोर जोरान, तो पडा बाजूल खान, कमरेची कट्यार काढून मस्तकी खान परिवार शोभान पूर्ण जाणून वाघनख्या धरल्या रोखून, काढला कोथळा फाडून, दगा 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 म्हणून खानानं सोडला प्राण, या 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 शिवाने दगा दिया, शिवाने दगा दिया, खान पळायला लागलेला आहे, वारावरती वार चालू आहे, चालू झाले वारावर वार, खानाचं छाटून शिर घेऊन चालला हा वीर. इतक्यात घडला सय्यद बंडा धावला सत्वर, नेम धरून करणार. सय्यद बंडा नावाचा सैनिक राजांना वार करायला जातो. इतक्यात होता जीवा म्हणून या शिवाचा क्षणी होता जीवा म्हणून या शिवाचा क्षणी पृथ्वीराज माळीशा पृथ्वीराज माळीशा माझे थोर पूज्य पिता ज्ञान देणार. बापूराव राव स्वातंत्र्याच्या प्रौढ पुरंदर क्षत्रिय कलावंत सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत योगी छत्रपती shivaji maharaj की, छत्रपती shivaji maharaj की, छत्रपती shivaji maharaj की.